रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हो, आता लवकरच आषाढी वारी आलेली आहे आणि आषाढी वारीला निघायचं तर असतं, पण अनेक नाना प्रकारचे कारणे सांगून काही गुरु भगिनी जात नाही. तर त्या कारणाविषयीच हा एक अभंग आहे, तर नक्कीच सगळ्यांनी ऐका आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच लगेच तुमच्यासमोर भजन गवळणी येत जाईल. चला तर मग ऐका. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. आषाढीला पावसाची धार, आषाढीला पावसाची धार, रस्ता झाला ओला फार, रस्ता झाला ओला फार, चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. अंगणात आहे माझ्या पारिजात, अंगणात आहे माझ्या पारिजात, मी नाही घरात असे पाहून, मी नाही घरात असे पाहून, बायका येतील फुले वेचायला हो, मला नाही जमणार निघायला. बायका येतील फुले वेचायला हो, मला नाही जमणार निघायला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. गडबडीत राहिला चंद्रहार, गडबडीत राहिला चंद्रहार, विसरून गेले फडताळात, विसरून गेले फडताळात. सुनबाई लागेल वापरायला हो, मला नाही लागणार माझे पंढरीला. सुनबाई लागेल वापरायला हो, मन नाही लागणार पंढरीला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी वारीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. दिवाळी आहे सण वर्षाचा, दिवाळी आहे सण वर्षाचा. लेक माझी यायची विसाव्याला, लेक माझी यायची विसाव्याला. जावई यायचे राहायाला, जावई यायचे राहायाला. मला नाही मिळणार मिरवायला हो, येऊ कशी कशी मी वारीला. मला नाही मिळणार मिरवायला हो, येऊ कशी कशी मी ना वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. धन्यवाद.